मला बोलायचं होतं, माझे तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. आत्याला वाटलं मी बोलते तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आत्या आधी म्हणते मी गोडच बोलते.
तुझ्यापेक्षा माझी मम्मी सुंदर दिसते, समजलं ना? ए कसं गोड दिसते.
हिनेच माझा मेकअप केला आहे, नहीं तो रियालिटी कुछ और ही है. Hello guys, welcome to our new vlog. आज आपला व्लॉग असणार आहे घरात संक्रांतीचा हळदी कुंकू आहे त्याच्यावर. सो कंटिन्यू बघा पूर्ण व्लॉग. आणि आता ताईचा मेकअप चालू आहे. ताई नंतर माझा नंबर आहे. बघा आता रेडी झाल्यावर कशा दिसत आहेत. प्रज्ञा ही पांचट.
बघा इकडं मेकअप चाललाय. आता वहिनीचा झाला, आता हिचा चाललाय. त्या मेकअपचा पसारा बघा. देवा काय माझी रूम करून ठेवली आहे. ह्या ह्या काय काय म्हणतात त्याला, मेक मेक काय मेकओव्हरनी आणि ह्या मेकिंग ओव्हरनी
ए सगळं खराब. प्रज्ञा काय करते? अरे
अशा या ठिकाणी मेकअप बिकअप चाललेला आहे. आता यांचं आवरून होईल तोपर्यंत मी जातो, मस्त चहा बी मारतो. तोपर्यंत होऊ द्या यांचं काय व्हायचं ते. गोंधळ घाला. बघा एवढी सुंदर रांगोळी, किती सुंदर रांगोळी काढली अशी. काय करते काकी?
अरे हळदी कुंकू आहे ना, मग ताट सजवते.
आपला हॉल इथंच हळदी कुंकू होणार आहे. आणि हे मी सांगतोय कारण की मी पण येणार आहे. हे भेटवस्तू देण्यासाठी हे दूध सगळ्यांसाठी. तुम्ही पण या. चालू आहे काम, चालू आहे त्याचं. ही भेटवस्तू जरा वेळाने होईल चालू. सगळ्यांची आवरावरी चालू आहे. हिची एक काय गडबड चालू आहे, पार इथपर्यंत आवाज येतोय.
असली तुरु तुरु बोलते नाही तेव्हा. आता आता कसं तोंड बनते. नाव घ्यायला नाही सांगितलं, एवढी लाजते. बोल की माकडा. अशी लय तुरु तुरु बोलते. शिवजयंतीला आल्यावर बोलते, बघू. ठीक आहे.
जर चांगलं दिसतंय ग मेकअपला सूट होईल आहे की नाही?
ते कुठं दिसत आहे? ते काय आरोग्य महिला.
हा, पिऊ दे दूध, थांब जरा.
मला मम्मी कुठे?
ओ 4 नंबर आई, छान दिसतंय आज. तुझ्यापेक्षा माझी मम्मी सुंदर दिसते, समजलं ना? ए कसं गोड दिसतंय. तू भर दूध.
मग वाण आणता तुम्ही?
बघा बाई, बायको किती सुंदर दिसते. बायको बाया, परी पण खूप क्यूट दिसते आज, आहे ना परी? तर हे गिफ्ट आहे सगळ्यांना. वहिनी तर बघा किती सुंदर दिसत आहेत आज. आज काय खरं नाही बाबा आमच्या घरात, सुंदरवर सुंदर चालू आहे आज. सुंदर या शब्दाचा अर्थच आमच्या घराकडे बघून कळतोय वाटतं आज. अगं बाई, काकीने तर आवरलंच नाही अजून. एक नंबर आई, एक नंबर आई पण सुंदर दिसते आज. वहिनी तर लय काय शोधताय वहिनी? शोधताय?
शोधत नाहीये, घेतली.
द्या द्या. हा.
आमची ताई आधी मेकअप केला, बिचारीला छोटं बाळ होतं म्हणून, पण हिच्या हालत बघा. बघू ताई तशी छान दिसते, पण कुंकू बघा कुठं चाललं, अपरंपार लावलाय.
काकू नाही आल्या? तुम्ही पोरं शाळेत जात असतील का? कुठे आहेत? काय घराच्या बाहेर नाही तर काय? हा, ये मात्र घराच्या बाहेर नाही. का? कोण आहे? छायाचा. छायाचा नाही का?
काय वाण
आज कुंकू लावलं का त्याला? दिलं का? दूध द्या, दूध आणा.
असं आहे बाई पडली असते आत्या आहे का?
अगं हळू हळू. सर सर
असे आमच्या आत्याबाई आलेल्या आहेत अशा ठिकाणी हळदी कुंकवाला. मी देऊ का तुला हळदी कुंकू?
वाण दे वाण.
वान बिन काय देऊ का?
बघू.
आ अख्खी केस इसका हो.
बघितलं का? बाई, नाही नाही, मग आपण सारख्या वारख्या असं थोडी मग. चला. तिकडं अगं इकडं एवढं आणि ते मला एकदा भगवंताला बसलं की दोन पण सेकंड
चला.
तिकडे गेले मग. काय काय गेलं?
हो, तो शूटिंग करताय. ए येड्या, हो तुझा नवरा बघितला का?
नाचताना शूटिंग घेतली.
चल.
हा.
तू पण नाच आता, चल. सासू नाचली, सूनबाई पण नाचली पाहिजे.
आत्याला आत्याला तिळगुळ.
माझे तिळगुळ
मी लहान आहे तोपर्यंत येऊ शकते, पुढं मोठं
आत्याला मी म्हणलं, आत्या कसं डायलॉग केली आत्या म्हणते, मी गोडच बोलते, मी गोड.
मी मग उद्या टाकणार आहे.
असं नव्हतं बोलायचं मला. मला बोलायचं होतं, माझे तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. आत्याला वाटलं मी बोलते तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आत्या आधीच म्हणते मी गोडच बोलते, मी गोड.
सागर म्हणला आत्याला म्हणा माझी ऑर्डर घे 5 किलोची.
तुझ्यासाठी.
हा, वन, थांबा.
एकच पाय टाका असं.
ए, अगं दम बाई तू. हा, कर.
तुझ्यासाठी.
हा, परफेक्ट, डन. आता एक शेवटचं तुझ्यासाठी राहील. एक घे ना तुझ्यासाठी, चला.
कोमलताई, कोमलताई.
इकडे, इकडे.
हा, तुम्ही असं असं करा.
आम्ही असं असं करतो.
तुझ्यासाठी शेवटचं एवढंच करायचं. 1 2 3.
हा, तुम्ही असंच करा.
बाबासाहेब आंबेडकर.
हा, आता घे. आता आता डायरेक्ट शेवटची स्टेप आहे. या थांब. हा, थांबा. या इकडे.
तुम्ही इकडे या, इकडे या.
चला. हे, ये.
आता तर.
तुझं आहे. ओके का?
जा तनिष्का.
अरे मग मी कोणाकडे?
झालं की आता. याला घे, याला घे.
मला कसं घेताय?
अरे मुलीचं नव्हतं रे काना फेम
केलं की.
मध्ये लोक म्हणतो यायला.
झालं. आमचा फोटोग्राफर कुठे बसलाय, जो अंधारात दिसत सुद्धा नाही. हा, आता दिसला दिसला. किचनवर बसून मॅडमचा फोटोग्राफी चालू आहे आणि हे आमचे फोटोज. कशी दिसते?
अरे माझे केस जरा लईच.
आणि फोनमध्ये वेगळीच दिसते. हा?
आमचा मेन आर्टिस्ट राहिला विदाउट मेकअप.
That's why problem.
होय रे. धर प्रज्ञा, परत घे, थांब.
आणि हा आमचा जुगाड.
<laughs> जुगाड कर ले कुछ.
असं इकडून दाखव ना, दोन्ही साईड कसे ओपन आहेत दिसतील.
कशा?
इकडे इकडे तोंड कर कॅमेराचं.
नको. नको, एवढी बी नाही घालवायची, ठीक आहे.
पुढे येऊन कर ना इकडे असं तोंड.
नको, thank you. कसली दिसत्या.
लय सुंदर दिसते प्रज्ञा. घे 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 घे.
Credit goes to Pragya.
Yes.
हिनेच माझा मेकअप केलाय, नाही तर Reality कुछ और ही है.
Thank you, thank you.
अगं गुदगुली होते.
Guys, reel star आपली पोस्ट देत आहेत.
आता नाकात गेलं काय करणार मी मनी?
काय करणार, काय बरोबर आहे.
काय काय नाही करू शकत.
मग खाजवणारच.
खाजव खाजव.
बेसिक पार्ट येतो आपला नाक.
बेसिक माहित नाही Pragya.
Sorry guys.
Pragya okay makeover.
Guys, basic चीज है, आप भी करो.
खुजा सकते हो आप भी. आपको भी खुजली आए तो ऐसे खुजाओ, ऐसे.
क्या करते बाबू? घे ना प्रज्ञा पण.
हळदी हळदी कुंकाला आल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
व्लॉग इथेच एंड होत आहे.